सातारा जिल्ह्यातील पाटणजवळ असलेला दातेगड हा किल्ला शिर्के, बहामनी सत्ता आणि पुढे आदिलशहाच्या ताब्यात असलेला हा किल्ला शिवाजी महाराजांनी अफजलखानाच्या वधानंतर ताब्यात घेतला. पुढे शिवरायांनी याचे नाव सुंदरगड असे ठेवले. गडाच्या मुख्य दरवाजाची कमान आजही कशीबशी तग धरून आहे. या कमानीसमोरच कातळात कोरलेली सहा फूट उंचीची मारुतीची मूर्ती आहे. या मूर्तीच्याच बाजूला गणपतीची मूर्ती असून या दोन्ही मूर्ती अतिशय कलात्मक रीतीने कोरलेल्या आहेत. गडाच्या मुख्य दरवाजाच्या बाजूला पहारेकऱ्यांसाठी देवडे आहेत. येथून गडमाथ्यावर जाण्यासाठी कातळ कोरीव मार्ग असून पायऱ्या चढून आल्यावर आपला गड प्रवेश होतो. गडमाथ्यावर अद्भुत अशी तलवारीच्या आकाराची विहीर असून ती एकशे पन्नास फूट लांब, दहा फूट रुंद व सत्तर ते ऐंशी फूट खोलीची आहे. या विहिरीच्या काठावर एक दगडी ढोणी असून विहिरीत उतरण्यासाठी लहान व मोठ्या अशा दोन्ही आकाराच्या पायऱ्या आहेत. विहिरीच्या तळात डावीकडील बाजूस एक गुहा असून या गुहेत शिवलिंग व नंदीची स्थापना केलेली आहे. गडावर वास्तूंचे व चौथऱ्याचे अवशेष असून गडाच्या तटबंदीत शौचकुपे आढळून येतात. सुमारे पाच एकर क्षेत्रावर वसलेला सुंदर असा सुंदरगड उर्फ दातेगड हा किल्ला.